इकडे समोर, आता समोर बघा, समोर बघा एक.
चला, टाळ्या वाजवा जोरात.
भाई, मांडवण बसल जागा नाही तर चालले आम्ही शाता शाताने. बघा आमचं प्लेयर्स दुसऱ्या राऊंड साठी वाघ सज्ज झाले आणि तुम्ही बघू शकता, घेतलं दुसरं राऊंड बिन एकदम ताव मारून दबाके. किती पैसे म्हणजे?
आता आम्ही 20,000 मागणार आहे, पण आम्हाला 5,000 पण नाही भेटणार आहे.
20,000? किती घेतली लपोली कुठं नाही, पोरी झाली खुश. हे बघा, चला चला चला, कडक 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 जावाला. One side, one side, one side. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही ट्रेलर बघून समजला असेल आपण कुठं चाललो, तरी पण परत एकदा सांगतो. तर मित्रांनो, आपण चाललो साखरपुड्याला. आपल्या मित्राच्या ताईचा साखरपुडा आहे. तर चला तिकडे जाऊ. तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत कंटिन्यू राहा आणि एन्जॉय करा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता का आम्ही आलो आणि गर्दी पण झाली आहे. बघा बाई साहेब, गर्दी आणि साखरपुड्याला नवरा बी आले आणि आम्ही पार्किंगला जागा नाही भेटत. येऊ बघू शकतो का आम्ही आलो आणि ही पोरा लागल्या आणि कामाला. हे बघ, केक बी घालणे पोरा आहे तो बघा. भाईचा बड्डे भाई, केक बिक घेऊन नवरा ते आले. आता जाऊ आपण मांडवण आणि तुम्हाला दाखवतो मस्त. नंतर एन्जॉय करा साखरपुडा. आता नवरा आले तर तुम्ही बघा, नवऱ्याची गाडी ती बघा, ही गाडी नवऱ्याची. काय बोलतो भावा?
लगेच जेवायला या बोलतो.
लगेच जावला भाई. आम्ही तर त्यासाठी आलो. तुम्हाला दाखवतो नंतर. मस्त एन्जॉय करा, ब्लॉग लास्ट पर्यंत बघत राहा. मांडवाच्या पाठ पाठशात चाललो, तुम्ही बघू शकता. यो यो.
तुम्हाला आता माहीतच असेल मांडवाच्या पाठी काय होतं.
मांडवाच्या पाठी काय असं, यो बघा, यो इथे एंट्री आहे, डायरेक्ट एंट्री इथे जेवायला भाई. बघू शकता, इथं आम्ही इथं जेवणाच्या इथं आलो आणि नवरा तिकडं, तर आम्ही बॅक पुढच्या चाललो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, यो इथं हे जेवण बिवण बनवलेलं इथं. हे बघा, मस्त जेवण एकदम कडक मध्ये. तो नवरीचा भाऊ आहे भाई, या बघू शकता तुम्ही, कसला दिसतं एकदम कडक.
ये कपड्यांमध्ये दिसत बी नाही बघ.
भाई, एकदम एस्टेटिक पोरत भाई. हे नवरीचं भाऊ, यांचं घर आहे. नवरा आले आता. पोर काय टेन्शन बिन्शन आहे का तुला? काय टेन्शन असेल तर सांग बाबा. कोणला मग मना पट्ट ना, मना पट्ट तर आज स्माइल बघ ना.
हे पत्र बेटा. अगोदर फुल ठेव गणपतीजवळ. अक्षता बेटा, गणपतीच्या डोक्यावर अक्षता. मुखासा देव बला काम धर्मणा या स्वाहा प्रातः नमस्कार. मी आपल्या कुलस्वामीचं स्मरण करतो. या स्वाहा सर्व मंगल मांगल्य सर्व साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण. या स्वाहा प्रातः नमस्कार. मी या देवी सर्वभूतेषु मातृ नमः तस्यै नमः. या स्वाहा प्रातः नमस्कार. मी देवाणचुरिंचे कांचन संविभूतं.
ना भाई परत ये ना.
केशव स्वाहा.
नाश्ते बघा.
आचमन करायचं. ओम केशव नमः स्वाहा.
तो भाई परत द्या.
ओम नारायण नमः स्वाहा. ओम माधव नमः स्वाहा.
याने ठेवले किशन. काय करशील बघ ना. किशन ठेवले बोलतो दुसरी घेतो. हे बोलतो खोल खोल खोल.
ओम गोविंद नमः स्वाहा. आपल्या डोळ्या मोठा नेत्रमुक्ती स्वाहा.
भाई साहब हो नाश्ता डॉक्टर हे हॅशटॅग लोक काय बोलत आहे ना.
या नमस्कार श्री नमस्कार. मी श्री गुरुम
नाना नाना हात का नाना असं. अरे नाना काहीच मला दिसत नाही मी व्हिडिओच्या नादान.
इकडे बघा तिघांनी पण इकडे बघा समोर. येस, इकडे माझ्याकडे एकदा. मेघा इकडे समोर.
म्हणा पुण्या पुण्यम दीर्घमानस्तु आरोग्योस्तु या स्वाहा तदेव रंगम सुजंत देवतारावण धर्म या स्वाहा प्रातः नमस्कार. मी
घेतली लपोली बुटा ना पोरी झाली खुश. या बघा.
सर्व मंडळीचा आशीर्वाद असो आपल्याला. बसा, बसून घ्या. स्वस्ति नो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पती ददातु. यजमान वाले तिलक धारण करी कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे आणि पद्म च करीती हातावर सोडून द्या.
शूट कसला डेंजर चालू आहे यांचा
ओम प्राणाय स्वाहा. प्राणाय स्वाहा.
फोटो शूट तर डेंजर आहे.
सोडून द्या. हा. ओम प्राणाय स्वाहा. प्रातः नमस्कार. मी हरि ओम नमः. तमेव केवलं कर्तासि तमेव केवलं धर्तासि खलविन्दं ब्रह्म ऋत्वचने वक्तारम अशोतारम अशोतारम अदातारम अवानुचा पश्चातातो तातो सर्व तातो सर्व. तुम्हाला पुसा काय करू? स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. चला.
हात जोडा ना दोघांनी हो, मस्त आहे.
विष्णुवेदाः स्वस्ति नो अरिष्ट या स्वाहा प्रातः गणपतीला हळद वा दोघांनी हरिद्रम कुंकू निर्मलारती हळद व्हायची दोघांनी जोडीनी कुंकू व्हायचं. जोडीनी कासर हळदी कुंकू व्हायचं. महाराज थोडं चढून टाका ना, आपलं चढून टाका ना.
सोबत व्हा ना दोघांनी पण मस्त.
दोघं एक सोबत, दोघं एक सोबत.
एक
आयु प्रमाण पुण्य स्वाहा. त्या कपड्यात कुंकू लावा.
एक थांबा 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 तिकडं.
घालून ठेवून द्या, घालून ठेवून द्या.
पूर्ण भरू दे ना बाबा.
कुंकू लावा कपड्याला. डोक्याला अक्षता द्या, तिला आशीर्वाद द्या. डोक्याला अक्षता वा. काही तुम्ही बसा, तुम्ही उभे राहा, बसा एकीकडे.
काढतो बरोबर.
विष्णू माताच्या लीलायु प्रमाण पुण्य मुण्य लिगावय स्वाहा.
घेरा आता सगळ्यांचे फोटो.
हा, थांबा तसं तिकडे बघा.
लोक इकडे पण झालं.
त्रास पूर्वी त्रास.
एक सेकंड लावली जाऊ मी बोलतो तेव्हा तसं काय करतो.
किती त्रास देऊ राहिला अनिकेत.
हात कापताना रे थंडीच्या.
बोलू राहिले मग परत नाही बोलत तिकडे गोगड होते. गोळ कसा आपला टेन्शन. चला टाळ्या वाजवा जोरात
बघा फेस टू फेस एकमेकांकडे
फेस टू फेस एक
आणि फुल द्या त्यांना.
आता इथं बघा भाऊ.
आता इकडे बघा दोघांनी.
घालून घे, घालून घे, घालून घे. हा, आता धरून ठेव असं हात.
पुरा आता चालू जेवायला इकडं बॅक पुढचे जेवायला चालू जय आहे. या बघा चालू जेवायला बॅक पुढचे जेवायला जायला लागले बघा. गल्ली गल्ली मेसे डायरेक्ट जेवणाच्या इथं. इथं बॅक पुढचं झालं ना लगेच जेवायला लागले.
लगेच जावं लागलं.
काय बोलायचं या पोराने लगेच या बघा.
पहिले सोय करून घ्यायची,
पहिले पेट पूजा,
नंतर काम तुझ्या.
हे आमचं प्लेयर्स लागले लाईनीला.
बस झालं ना बाबा.
भाई अभी भी हम लोग खाना खाएंगे.
भाकर तर देऊन दे पहिले. भाकर घेऊन दे शेठ.
भाकरी आवरे मोठे आहे का कत्ता घातणार नाही. या बघा
याचा व्हिडिओ कर शेठचा.
बटक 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 शाबास. मटण टाक ना, जास्त द्या व्हिडिओ दिसेल मग, म्हणजे दिसेल काहीतरी दिले. हा शाबास शाबास. रस्ता टाक थोडासा. वा वा भाई, मांडवण बसल जागा नाही तर चालले आम्ही शाता शाताने. हे बघा आमचं प्लेयर्स वन साइड, हे बघा वन साइड डायरेक्ट आमचं प्लेयर्स डायरेक्ट डायरेक्ट.
मार्केट गाजवले वन साइड.
आता कुठं बघता रिक्षा बिक्षा कुठल्या रे? इथं रिक्षा, हे दोन दोन रिक्षा आपल्याला, दोन दोन रिक्षा. घुसा घुसा, दोन याच्या घुसा, तीन याच्या घुसा. भाई जागा एकदम VIP आहे भाई, जागा एकदम VIP. चल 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 चल,
बराबर आहे का रे?
चला चला चला, कडक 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 जावाला.
टांगरे.
One side one side one side. भाई आता बसतो आम्ही जेवायला.
भाई ब्लॉगर भाई खावल निसता.
हे बघा भाई साहेब कसा काम आहे. हे बघा आमचं एकदम कडक कडक प्लेयर्स. तुम्ही का बसले त्याचा आनंद घेतलाच नसणार तुम्ही का. आई आमचं काम साधत नाही, आमच्या पोराला बॅक करा. जय बघा,
जायला सगळे ओळखत नाही.
जय जय जयच्या हाईट नुसार बघा तुम्ही कौसा घेतले त्याने. आता डबल एक ताव मारेल पण हे पण ना भाई झालं सुरू.
डाएट बीट.
लाईट बी, लाईटीची पण सोय पोरांना एकदम कडक मध्ये सोय झाली. रिक्षा एकदम सेटअपच कडकवाला आहे पोरांचा. आहे बघा तो बघा काय बोलायचा चरला वरती तो, काय करायचा पोरांना. तर मित्रांनो आता आम्ही चाललो परत जेवण ताव मारायला. हो एकदम क्लीन करून टाकल्या पोरा साप बाहेर डायरेक्ट.
फ्लॅश फ्लॅश चालू कर.
आता चाललो जेवण झाला परत
सेकंड राऊंड गाईस.
दोस्त आपलं भाई आई पण बघा कसं जेवतान भाई, जागा नाही तर भाई सेटिंग बघा यांची कसली मोठी आहे भाई.
या जेवाला.
जेवता बघा कुठं भाई. आम्ही रिक्षा बसले बघला ना तुम्ही.
हो.
अरे जेवता आपलाच हिलाल आयला. चला जेवायला परत, दोस्त आपलाच आहे. परत भाई जाऊ जेवण जेवला तिथे परत परत कमबॅक, परत कमबॅक केले आम्ही, परत कमबॅक, परत कमबॅक आमचा. तोरुशी दे, तोरुशी दे, तोरुचा परत कमबॅक राहणार, परत कमबॅक. डाल ना, टाक टाक टाक, भाकर टाक तोरुशी, तोरुचा टाक. नको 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 भात टाक ना ना, इकडे टाक, इकडे टाक. हा कडक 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 ना, मस्त कडक कडक. इकडे टाक, इकडे टाक, कडक कडक.
गारीन तर नव्हतं बसले तुम्ही जेवायला तिकडे?
रिक्षा वन साइड, रिक्षा डायरेक्ट. भाई आता एकदम कडक पोरं या यो आले कडक. ये पोरं फुल खुश झाले ना रे पोरा फुल.
चला फोन करूया सर.
दुसऱ्या राऊंड साठी वाघ सज्ज झाले आणि तुम्ही बघू शकता घेतलं दुसरं राऊंड बिन एकदम ताव मारून दबाके. परत चाललो आम्ही त्या रिक्षा. या बघा भाई आमची गँग. यांचा काही जाऊ नाही. यो ढोलूक बघ, यो ढोलू बघ भाई. आमचं काम साधनच भाई, कसं काम आहे. डॉगेश भाई, हाय डॉगेश भाई. भाई चला आपण जाऊ रिक्षामध्ये एकदम वन साईड डायरेक्ट कडक मध्ये भाई. परत सगळ्यांची जागा ज्या भावासावं सर ना वाघ.
भाई तू
तिकडून जा, तिकडून जा भाई. सगळी पाणी विण्याची सोय करून ठेवली आहे बघा गाईस, बघू शकता तुम्ही.
स्वतःनीच.
ये पर आहे.
कडक कडक कुठली
ये पर कुठं आपण आणले कोणी?
मी कांदा बघतो जाय.
वन साइड वन साइड.
भाई आता नुसतं डबकं टाकलं, बघू शकता मस्त एकदम कडक मध्ये. जय, जेवण कसं वाटलं तुला?
अरे एक नंबर जेवण सगळी आहे, आपल्या भावाच्या बहिणीची हालत आहे.
भावाच्या बहिणीचे आले ते.
हालत आहे.
लॅग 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 होत लॅग.
लॅग नाही.
जय तू
दुरुस्ती करतो भाई, साखरपुडा हालत नाही, हल्दीला सगळी याव.
हा.
जेवून जा बिंदास.
आणि तू मला स्टार्टिंगला आल्याला सांगत होता यो का बोलत पहिले बोलत सीझनची सुरुवात झाली डालमंडी पासून इथं फक्त अख्खा वर्ष बोलला या ठेवण्याला बोलते.
यांना दाखव बस.
भाई फुल आता आम्ही जेवतो भाई बस.
जेवून दे, जेवून दे.
हा, तुमच्या रिक्षा बसल्यावर तर तुम्हाला काही तकलीफ नाही ना?
तकलीफ नाही, आता चाललो आम्ही हल्दीला.
हल्दी झालं मामा, पण जेवलं की इथे?
इथं जरासं जेवलो आता काय.
जरा आता जेवण दाबा की पोरांची इथं बसायचं सोय कशी एक नंबर झाले.
एक नंबर झाले, पण इथं जागा होती, टेबल लावला असं भरपूर जागा झाली असती तिथं, अशी टेबल कमी होती.
मामा आपण जरा आम्हाला जागा नव्हती म्हणून इथे तुमच्या रिक्षा बसलो, तुम्हाला काय तकलीफ नाही ना झाली?
काय नाही, काय नाही.
नक्की ना? एक नंबर मामा, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल तुमचं आम्ही आभारी आहोत, कारण की तुम्ही नसतं तर आम्हाला रिक्षात नसती भेटली, दुसरी रिक्षा खालीच नाही ना.
आभारी आहो.
ये बाई गाडी बघा ना कसं जेवतान. ए भूत, गाडी बंद चालू बंद चालू होतं, गाडी कोण नाही भाई. अहो काय सीन आहे भाई.
टार्झन आहे टार्झन.
टार्झन आहे टार्झन
टार्झन अंगान आले तुझ्या.
भाई, एक एक सीन है. डॉगेश भाई, ये क्या हो रहा है डॉगेश भाई? भाई ये बघा,
जवळ कोण आहे बघ गाडी.
हे गाडीला काय होतं गाईस काय माहित. ओ my boneless.
एकटीच निघल्या.
तुम्ही बुटाला बोलले आता किती पैसे मागशील? किती पैसे मागशील?
आता आम्ही 20,000 मागणार आहे, पण आम्हाला 5,000 पण नाही भेटणार आहे.
20,000? किती?
20,000 मागू पण 5,000 पण नाही भेटणार आम्हाला.
ना भाई तू रस्त्यांच्या हटूच नको, द्यावंच नको 20,000 नाही दिल्यावर, नाही तर डायरेक्ट रस्त्याने डायरेक्ट
मग आम्ही थांबू का? आम्हाला काही हिस्सा,
आम्हाला हकलतील ती
पलटी हो. कोण?
आम्ही थांबू का? काही हिस्सा भेटेल का आम्हाला?
आम्ही सपोर्ट आहोत तुझ्या पाठीशी आहो आम्ही, तू टेन्शन नको जाऊ.
पण हिस्सा नाही भेटणार.
चालेल तरी पण चालेल बा आम्हाला, 50-50 रुपये दिले तरी चालतील आम्हाला, बस झाले. 50 दे फक्त.
त्याही तिथे बुटा काढलेली, आम्ही गेलो, बुटा घेतली आणि लपवली.
हा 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 लपवली ना मग आता 20,000 देतील तर वाटत.
हा, नाही, 2,000 द्यायला काचकूच.
अरे बाबा असं कसं देतील ना, टेन्शन नको जाऊ तू, तू होप नको सोडू तुझ्या तावा देतील तुला ते.
होप सोडून काय आहे, सगळी बोलतील आम्हाला.
कोण बोलतील? मी आहो तुझ्या वाटेशी, टेन्शन नको जाऊ. त्यांना आपण डायरेक्ट बोल नाही देत नाही, विषय खाल्लाच डायरेक्ट.
विषय गलत देणारच नाही.
ती बोलतील बुटा 500ची आहेत, तुम्ही 20,000 मागता.
यांना चायनीज खावला नाही.
मग तू पाचशे तुझ्या पाठीशी.
या मामू इंटरव्ह्यू आहे.
भाई बोलतो की 20,000 दे. भाई 20,000 आता काल नाही राहिला, आता कमसे कम 2,000 दिले तर बरं होतील. बघू आता काय होतं.
2000.
केक कापाचा कार्यक्रम. अरे ताई इथे भाई काय चालू आहे?
थोडा लाईट पेटव.
हा, बस बस बस.
हा कडक.
ऑर्केस्ट्रा.
फोन मध्ये पहिला फोटो. तुला काय वाटतं, कसा फोटो आला असेल?
काला आला असेल थोडासा.
का का काला का?
इथं लाईटच कमी आहे रास.
ताई आवरी गोरी आहेत, दादा बी आवरा गोरा नंतर काला
अरे दाई ना दादा गोरा बरोबर आहे, पण लाईट नाही ना माझ्या आयफोन मध्ये काला येतं म्हणून बोललो.
ल ल ल ल ल. तो ब्लॉग बघतो भाई, एकदम फुल आपला पॅन बी भेटले, एकदम कडक मध्ये काम ओपी झाले.
कोण कोण पाहिजे?
इकडे एकदा बघा, इकडे समोर, इकडे समोर, आता समोर बघा, समोर बघा एकमेकांकडे.
ए सर का माग वेट हा, थांब थांब.
मित्रांनो, झाला साखरपुडा आपल्या ताईचा आणि ब्लॉग इथंच एंड करू. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.